दिशा सालियन प्रकरणात आदित्य ठाकरेंना अटक करा, मंत्री नितेश राणेंची मागणी. तर सत्ताधाऱ्यांकडून माझ्या बदनामीचा डाव, आरोपांवर कोर्टात भूमिका स्पष्ट करू, आदित्य ठाकरेंचं प्रत्युत्तर. दिशा सालियन प्रकरणी एस I T ची चौकशी अहवाल कधी पूर्ण होणार? भाजपा आमदार अमित साटम यांचा सवाल. तर चौकशी सुरू आहे, कारवाई होईल, गृहराज्यमंत्री योगेश कदमांचं आश्वासन. दिशा सालियन प्रकरणाशी दुरान्वयही संबंध नाही, खोटे नाटे आरोप कराल तर प्रकरण सत्ताधाऱ्यांवरच बुमरँग होईल, उद्धव ठाकरेंचा इशारा. दिशा सालियनच्या मृत्यूनंतर पाच वर्षांनी अंत्यसंस्कारावेळचे फोटो समोर, चेहऱ्यावर जखम नसल्याबाबत आश्चर्य व्यक्त. महाविकास आघाडी नेत्यांनी घेतली राज्यपालांची भेट, विधिमंडळाच्या कामकाजाबाबत केली तक्रार. सभागृहात विरोधकांना बोलू दिलं जात नसल्याचा महाविकास आघाडीचा आरोप. Nagpur हिंसाचाराचा मास्टरमाइंड फहीम खानसह इतर आरोपींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल, आतापर्यंत ऐंशी जणांना अटक, Nagpur पोलीस आयुक्तांची माहिती. नागपुरातील नंदनवन आणि कपिल नगरमधील संचारबंदी पूर्णपणे हटवली, नऊ पोलीस स्टेशन हद्दीत अद्यापही संचारबंदी कायम. ढाकणे पितापुत्र मारहाण प्रकरणी सतीश भोसले उर्फ खोक्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी, शिरूर न्यायालयाचा निर्णय. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर, मुख्यमंत्र्यांची विधानसभेत घोषणा. पुरस्कार मिळाल्यानं आनंद, सुतार यांनी मानले राज्य सरकारचे आभार.